सारखं सारखं जायचं. त्यांच्या का बापाची का मुंबई? आपली आहे. आपण जायचंय तिथं ताकदीने. बार बार जायचं शिका. तुम्ही शेतात काय एकदा जाता का पेरायला? मग पंचवीस वर्ष जातच नाहीत यंदा पेरलं की, असं काय आहे का? दरवर्षी जात नाहीत का? आणि मग लहान गोष्ट घ्यायची का? तुम्हाला आरक्षण लहान वाटतं काय? लहान वाटतंय? येवल्याचा कचरा आणि किती गोळा केली ती. ही जर सगळ्या सोयरीच्या अंमलबजावणी लहान विषय असता, कुणबी आरक्षण ओबीसीतला लहान विषय असता, येवल्याच्या कचऱ्याने इतके लोक जमा केले असते का नेते? व्यासपीठावर बसा जागा नव्हती, त्याचे इतके जमा करून आणले होते त्यांनी. कोण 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 काय कायचे आडनाव असे होते, मला पंधरा दिवस पाठ नाही झाली. असले असले आणले होते त्यांनी जमा करून गर्दी. मग हे आरक्षण साधं असतं, इतके लढले असते का? आता तर नवीन सूर्य आहे, खरा आहे का खोटा मला माहित नाही. आता मला पंधरा दिवसात ऐकायला आले, आठ दहा दिवसात. तो बसल्या बसल्या म्हणतो जाऊन इथं नाकावर चष्मा आल्याला असा बर का असा करतो जाऊन. मला त्यांनी स्टाईल करून सांगितलं, मला ज्यांनी सांगितलं त्यांनी. त्याचा कार्यकर्ता आहे जवळचा, पण मोठा आहे आणि ते आपल्या जवळचा आहे, जरा मानतो आपल्याला आंदोलन. आयला आपल्याला मंत्रीपद दिलं बरं का, मला बी मंत्रीपद पाहिजेच होतं. ते म्हणतं बरं का येवलं येवलं, मलाही मंत्रीपद पाहिजेच होतं. आयला पण मराठी आरक्षणात गेलेत आता आणि थोडेच राहिलेत. ही पोरग घालणारच आहे म्हणे ते. ते दहा जरांगे पाटील म्हणतो जाऊन मला देव, असं ते म्हणत होता. आहो ना, ते घालणारच आहे. हे उघडत आता मला मराठीचा तोफा दिलंय मंत्रीपद देऊन, मराठी तर जाणारच आहेत आरक्षणात. पण माझ्याकडे जे मराठीचे कार्यकर्ते आहेत हे मराठी नाराज व्हावा, माझ्या अंगावर यावात, कारण मला आता मंत्रिपद दिलं म्हणजे विरोध करायला लागेल म्हणतो आरक्षणाला मराठ्याच्या. मला मंत्रिपद पाहिजे म्हणतो तो, नाही असं नाही, पण विकास आमकं तमकं करायसाठी. पण मला आता मंत्रिपद दिलंय आणि आता थोडेच मराठी राहिलेत जायचे आरक्षणात, ते बी जाणारच आहेत आता. मला उगच उग मराठ्याच्या डोळ्यावर आणायला लागले. आता खरे खोटे मला नाही माहित माहिती, पण आता त्यांनी सांगितली एक बांधवानी, मी काय नाव सांगणार नाही, मग मग दुसऱ्यापर्यंत सांगायचं बंद होईल, त्यामुळे मी नाव सांगत नाही. आणि खरंच असू शकतं, कारण त्याला आता मध्ये जायच्या क्षणीच दिलेलं आहे ते. आणि देऊ द्या त्याला, काय विरोध करायचा करू दे. हा, मराठी त्याचे पाठ पुरायला खंबीर आहे, त्याला काय विरोध करायचा तर करू दे. फक्त बार बार यायचं शिका, कदरायचं नाही. समाज खचन बरं का, गरीब येत नसतो. तुम्हाला वाटत असन गरीब बार बार येत नसतो, गरीबाला आपण बार बार बोलायचं सुद्धा नाही. तुम्हाला एक उदाहरण सांगतो.
मी बर्बाद व्हायचं ठरवलं. मी जर बर्बाद झालो तर महा मराठा समाज मोठा होणार. आणि मी जर ठरवलं मला बर्बाद नाही व्हायचं, मी एका दिवसात मोठा होणार, पण माझा समाज बर्बाद होणार. तुम्हाला कळतंय ना? मी ठरवलं माझ्या मनानं मला बर्बाद व्हायचं तरच माझा समाज मोठा होणार. मी ते माझ्या मनाला बांधून घेतलंय, आता आपण बर्बाद व्हायचं आणि मी बर्बाद झालो की समाज मोठा होतो. पण जर मी ठरवलं मोठं व्हायचं, समाज बर्बाद झाला म्हणून समजायचं. मग समाज बर्बाद नाही होऊन द्यायचा. म्हणून तुम्हाला सांगतोय, तुमचं माझं थोडं वाटोळं होईल पण आपल्या समाजाचं कल्याण होईल. होऊन द्या बर्बाद आपण, पण समाज ज्या उंचीवर यांना जाऊन द्यायचा नव्हता ना, त्या उंचीवर न्यायचं काम सुरू केलं आपण. पोट्टे अधिकारी व्हायलेत, कुणी कशाचं लागलं म्हणून सांगत आहे, काही काही ते इंग्लिशमध्ये शुभेच्छा देतात मला. हा एम बी बी एस काय लागलंय त्याची त्यालाच माहीत. रात्री एक जण इंग्लिशमध्ये शुभेच्छा दिल्या, म्हणला हा, म्हणलो काय म्हणून, हा मग हा नको म्हणू काय म्हणू, पण मग लेकरू लागायचं लागायला मराठ्याचं. आमच्या पूर्वजाला कळत नव्हती इंग्लिश, वाचता येत नव्हतं, आमच्या आजोबा पंजोबाला येत नव्हतं, आमचे लेकरं हुशार व्हायले, तेव्हा आनंद आहे ना. अधिकारी बनायले, उच्च शिक्षणात चाललेत, जे कॉलेज मिळायचं नाही ते मिळायला लागले, हा जे कधीच मिळत नव्हतं ते कॉलेज मिळायला लागले. काय पाहिजे आणखी? म्हणून याच्यात झटून राहायचं, म्हणायचं नाही बार बार काय, आपण बार बार जायचं लढाय, तरच मराठा समाज.